नमस्कार, महा Liveच्या या विशेष बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक सुपरफास्ट बातमीपत्र.
बिलोली नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या कारणावरून जो वाद मराठवाडा जनहित पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडे झाला होता, त्या परिस्थितीत व सदरील घटनेचे असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजयालक्ष्मी बालाजी हरणे यांच्या परिवाराची भेट घेऊन त्यांना धीर देण्यासाठी आज सोमवारी अखिल भारतीय धोबी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बालाजीराव शिंदे यांनी बिलोली येथे येऊन हरणे कुटुंबियांची भेट घेतली आहे. सद्यस्थितीमध्ये विजयालक्ष्मी हरणे अजूनही उपचारासाठी नांदेड येथे असल्याने त्यांचे पती बालाजी हरणे यांच्याकडनं घडलेल्या सर्व घटनेची माहिती बालाजीराव शिंदे यांनी समजून घेतली आहे. विशेष म्हणजे सदर निवडणुकीत घडलेल्या घटनेचे तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करून शहरातील सर्व समाज बांधवांनी आपल्या उमेदवारास बहुमतांनी विजयी करण्यासाठी मेहनत घ्यावी अशी विनंती केली आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष यादवराव तुडमे, डेबुजी फोर्सचे महाराष्ट्र अध्यक्ष कैलास तेलंग टेंभुर्णीकर, अखिल भारतीय धोबी महासंघाचे मराठवाडा उपाध्यक्ष गंगाधर मावले, दिगंबर दाबवे, मराठवाडा सरचिटणीस संग्राम देगावकर, नांदेड जिल्हा अध्यक्ष दिगंबर तमलूरकर, जिल्हा संघटक नारायण राखे, जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष सूर्यकांत सोनखेडकर, शंकरराव राखे, दत्ता येवले, कोंडीबा मांजरमकर, बालाजी हरणे, हनुमंत हरणे, सचिन हरणे, माधव हरणे, बाबू हरणे, लक्ष्मण हरणे, बाबूराव हरणे, प्रदीप गाजेवार, कामाजी हरणे, बालाजी पिटलोड, शंभू सुरोड, राजू हरणे, बालाजी आरळीकर, मारुती तेलंगे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार आणि अनेक पदाधिकारी व समाज बांधव उपस्थित होते.
विजयालक्ष्मी बालाजी हरणे या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि एक परीट समाजातली एक महिला, गरीब महिला, तिनं आपला नामांकन अर्ज दाखल केल्याच्या नंतर तिचा अर्ज विड्रॉल करण्यासाठी या ठिकाणी प्रस्थापित आणि माजी नगराध्यक्ष असलेल्या संतोष कुलकर्णी आणि त्यांच्या सगळ्या चेल्या चपाट्यांनी त्या ठिकाणी बालाजी हरणेच्या परिवाराला स्थानबद्ध करून तो फॉर्म विड्रॉल करायला जे आहे ते त्यांनी दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून मार्ग निघत कोणत्याही परिस्थितीमध्ये हा फॉर्म आम्ही विड्रॉल करणार नाही या पद्धतीनं हा अर्ज त्या ठिकाणी कायम ठेवला. या ठिकाणी सर्व बहुजन समाजाच्या वतीनं त्या विजयालक्ष्मी बालाजी हरणे यांना हा सर्व पाठिंबा देण्यात आलेला आहे. बालाजी हरणे किंवा त्याच्या परिवाराला या ठिकाणी केवढी मोठी ताकद असली आणि बोट लावणं किंवा वाकडं वागणं जर कोणी प्रयत्न केला तर आम्ही या ठिकाणी केवळ प्रतिनिधी, जिल्ह्यातले काही प्रमुख कार्यकर्ते इथं आलो, परंतु जर कोणी माजोरीपणा केला आणि गरीब माणूस म्हणून हात करण्याचा प्रयत्न केला तर त्याला जे आहे ते म्हणजे फार मोठा धडा शिकू. त्यामुळे इथलच्या सर्व समाज बांधवांना आमची विनंती राहील की बहुजन समाजामध्ये मुळामध्ये न्हावी, धोबी, कुंभार, सोनार, लोहार, सुतार या लहान लहान गरीब जातीला या प्रकारचं प्रतिनिधित्व मिळत नाही आणि मिळाल्याच्या नंतर या पद्धतीनं कोणी जर दबाव आणत असेल तर दबाव आणणाऱ्या शक्तीचा पूर्णपणे आम्ही बिमोड केल्याशिवाय राहणार नाही. या प्रकारचं या ठिकाणी एक या विश्वास आणि आमच्या कार्यकर्त्याला भेटून या ठिकाणी कसल्याही प्रकारच्या धमकीला किंवा भूमिकेला घाबरायचं नाही.